नमस्कार मित्रांनो, बघा ही आम्ही एक वेसल जहाजावर आहोत. हे जहाज आहे ते आमचं जात आहे आणि दुसरे जे साईडला आहे ते दुसरं जहाज येत आहे. बघा हे एक कंटेनर वेसल आहे. अशा प्रकारे जहाज चालत असते पाण्यामध्ये. सर्व इंजिन रूमवर डिपेंड असते. या जहाजाचा जो पुढचा भाग आहे तो या प्रकारचा आहे. काही जहाजाचा भाग जो असतो तो मागच्या साईडला असतो. अशा प्रकारचे हे जहाज आहे पाण्यामध्ये. किती वेग आहे या जहाजाला तुम्ही पाहू शकता. अतिशय फास्ट जात आहे जहाज. यामध्ये मोठ्या प्रमाणात कंटेनर कार्गो आहे. अतिशय 12 नॉटिकलच्या वेगानं जहाज जात असते. प्रत्येक घंट्याला हाय स्पीडने जात असते. सर्व जहाजाचा जो भाग असतो तो पुरा इंजिनवर अवलंबून असतो. जहाज चालण्यासाठी त्याला एक फ्यूल ऑइल बोलतात, काळा ऑइल बोलतात, त्यावर जहाज चालत असते. पेट्रोलवर जहाज चालत नसते, फक्त ऑइलवर जहाज चालत असते. इंजिनला ऑइल लागत असते. अशा प्रकारे जे जहाज आहे ते जात आहे. खाली होऊन जहाज आहे तो रिटर्न जात आहे. पाणी जर जास्त असेल तेव्हाच जहाज जात असेल, म्हणजे हाय टाईड लो टाईडवर. जे 6 तासाचा टाईड असतो. आता पाणी वरती असल्यामुळे वेसल जहाज आहेत ते जात आहेत. पाणी खाली जर असेल लो टाईडमध्ये तर कुठलेही जहाज जात नसते, ते वेटिंग करत असते हाय टाईडची. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे जहाज आहे पाण्यामध्ये समुद्रामध्ये असे चालत असते. बऱ्याच लोकांना माहीत नसते की जहाज कसे असते व त्यामध्ये कसे माल किती घेऊन जात असतात. कंटेनरमध्ये अनेक प्रकारचा लोकांचा माल असतो. अशी ही आंतरराष्ट्रीय देवाणघेवाण जहाजामध्ये चालत असते. स्वल्प आणि स्वस्त हा व्यापार असतो, कारण का तर ट्रॅफिक लागायची शक्यता कमी असते पाण्यामध्ये. जा आणि या जा रहदारी सोपी जाते व कमी वेळामध्ये, थोडासा वेळ लागतो पण व्यापारासाठी कमी खर्चिक ही वाहतूक आहे, जलवाहतूक. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद. व चॅनलमध्ये सबस्क्राईब करायला तुम्ही विसरूच नका.